मंडळी नमस्कार. बाबाराजे केसरी ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो चालू आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते बैल सेमी साय सेमीफायनलसाठी पात्र झालेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. प्रथमेश शिंदे, तांदळगाव.
तांदळगाव. कोणाला घेऊन आला होता?
तुफान.
तांदळगावकरांचा तुफान मित्रांनो गटपास झाला आहे. कोणत्या गटात पळाला?
दुसऱ्या.
गट क्रमांक दोनमध्ये गटपास झाला आहे. पहिरा कोण होता?
कळंबीचा शंभू.
कळंबीकरांच्या शंभूवर मित्रांनो पळाली आहे गाडी. ड्रायव्हर कोण होतं गाडीचे?
दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्त.
दिलीप ड्रायव्हर शिरूच असतीकर.
हां.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, शंभूबरोबर पळाला आहे, गटपास आहे गट क्रमांक दोनमध्ये. नमस्कार, नाव नाव सांगा तुमचं.
धन्यवाद. प प आम्हाला पहिलवान शेकेवाड्यांचा सरदार.
सरदार आहे का? कुठून आला होता?
शेकेवाडी.
शेळकीवाडीकरांचा मित्रांनो सरदार गटपास झाला आहे गट क्रमांक चारमध्ये. पहिरा कोण होताच?
दैवत गोळेकर त्यांचा सोन्या.
दैवत गोवेकरांचा व्हाईट गोल्ड सोन्या, छोटा सोन्याबरोबर मित्रांनो पळाला आहे गट क्रमांक चारमध्ये गटपास झाला आहे.
सोन्या, छोटा सोन्या.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव प्रतीक ड्रायव्हर खटाव.
कुठून आला होता?
अं, बैल आणलाय आकाशनगरवरून.
आकाशनगरनं. काय नाव आहे याचं?
सोन्या.
आकाशनगरांचा सोन्या मित्रांनो गटपास झाला. किती गटात पळाला?
नव्यात पळाला.
गट क्रमांक नऊमध्ये. पहिरा कोण होता?
अं, माळवाडीचा चंदर नाना कापशांचा.
माळवाडीचा चंद्र बरोबर पळाला आहे. ड्रायव्हर कोण?
मीच आहे स्वतः.
तुम्ही स्वतःच होता. कशी पळाली गाडी?
गाडी पळायला चांगली.
चांगली पळाली ना? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. बघा मित्रांनो, गटपास झाला आहे, सेमीसाठी शुभेच्छा. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. कुमार शिंदे, देऊर.
कुठून आला होता?
देऊर.
देऊरवरून. कोणता बैल घेऊन आला होतास?
ह्यो सचिन मामांचा गरुड आहे.
सचिन मामांचा कन्हैया मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये गटपास झाला आहे.
कन्हैया. कन्हैया.
पहिरा कोण होता कन्हैयाचाच?
अं, निखिल शेठचा डायमंड गरुड्यांचा.
निखिलचा डायमंड. डायमंड आणि गरोडा मित्रांनो गाड्या पळाली गट क्रमांक तीनमध्ये. ड्रायव्हर कोण होते?
संतू ड्रायव्हर मळगाव.
संतू ड्रायव्हर. कशी पळाली गाडी?
गाडी छान पळाली.
चांगली पळाली ना? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. रमेश दिनकर जोसकर.
कुठून आला होता?
माळेवाडी.
माळवाडी. कोणता बैल घेऊन आला होता आज?
चंदर.
माळवाडीकरांचा चंद्र मित्रांनो गटपास झाला आहे गट क्रमांक नऊमध्ये.
हा.
पायरा कोण होता?
पायरा सर.
होय का? ड्रायव्हर कोण होते काय? त्यांचाच होता. ठीक आहे.
ड्रायव्हर त्यांचाच आहे.
चांगली पळाली ना गाडी?
हो, गाडी एक नंबर पळाली.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सचिन निकम ओढत.
वडदवरून आला आहे. कोणता बैल घेऊन आला होता?
बाजी आणला.
बघा मित्रांनो, वडोदकरांचा बाजेलिंब मैदान आला होता. कोणत्या गटात पळाला?
चौदाव्यात पळालो.
गट क्रमांक चौदामध्ये मित्रांनो गट पास आहे. पायरा कोण होताच?
पहिला अमरापूरचा हरण्या.
अमरापूरकरांच्या हरण्याबरोबर मित्रांनो पळाला आहे. ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर सामा ड्रायव्हर शिवतर.
समा ड्रायव्हर शेतवरकरांनी मित्रांनो गाडी पळवली आहे. बघू शकताय तुम्ही, बसलाय आराम करतोय तो. कशी पळाली गाडी?
गाडी एक नंबर पळाली.
चांगली पळाली तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
हो हो.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
सेमीला पण आता चांगली पळावी याचीच आम्हाला पण अपेक्षा आहे.
ठीक आहे ठीक आहे, सेमीफायनलसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सौरभ धनंजय चव्हाण, दहीगाव.
कुठून आला होता? दहेगावरून. कोणकोणते बैल घेऊन आला होता?
मथुरन सुंदर.
हा मथुर आहे का?
सुंदर सुंदर हो.
हा मित्रांनो दहेगावकरांचा सुंदर आहे आणि हा मथुर आहे.
बाराव्यात गटपास.
मथुर कितव्यात पळाला? गट क्रमांक वीसमध्ये मित्रांनो मथुर गटपास आहे. मथुरचा पायरा कोण होता?
महेश काकांचा.
महेश काकांचा होता काय? गाडी कोणी पळवली?
प्रकाश नाना.
प्रकाश नानांनी पळवली. आणि सुंदरचा पायरा कोण होता?
भिवघाट एक्सप्रेस वजीर.
सुंदर बरोबर मित्रांनो बेवगाड एक्सप्रेस वजीर पळाला. याची गाडी कोणी पळवली?
आखू ड्रायव्हर.
अको ड्रायव्हरने पळवली. कशा पळाल्या दोन्ही गाड्या?
छान.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाल्या. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, दोन्ही पण बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेत, सुंदर आणि मथुर. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. वेदांत कोळी, कुडा बानस.
कुठून आला होता? कुडाळ बानस.
हा, शंभू.
कोणता बैल घेऊन आला होता? कुडाळ बानसकरांचा मित्रांनो शंभू गटपास झाला आहे. बघा मित्रांनो लिंब मैदानामध्ये. कोणत्या गटात पळाला?
आठव्या तास, सहा नंबर तास.
गट क्रमांक आठमध्ये, सहा नंबर तासावरती. पायरा कोण होतं?
पायरा नेवरीकरांची बुलेट.
निवरेकरांच्या बुलेटबरोबर मित्रांनो पळाला आहे. ड्रायव्हर कोण होते?
बबन ड्रायव्हर.
बबन ड्रायव्हर. कशी पळाली गाडी?
रेनवाडकर. एक नंबर वाळाली, चांगली अपेक्षाप्रमाणे.
चांगली पळाली ना तुमच्या अपेक्षेप्रमाणे? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
रुस्तम हिंदकेसरी बकासूर गटपास झाला मित्रांनो गट क्रमांक पाचमध्ये.
रुस्तम हिंदकेसरी बकासूर गटपास झाला बघा मित्रांनो गट क्रमांक पाचमध्ये.
रामाशेठ आणि बकासूरची गाडी सुंदर अशी पळाली आहे मित्रांनो.
रामाशेठ आणि बकासूरची गाडी पळाली.
ड्रायव्हर होते बबलू चाचा.
जबरदस्त स्पीड लागली गाडीला.
सेमीसाठी बकासूरला शुभेच्छा.
सेमीसाठी पात्र झाली गाडी. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. डॉक्टर सुजित शिवणकर खर्शी.
कोणता बैल घेऊन आला तो?
हा बैल अं, रायफल.
रायफल मित्रांनो लिंब मैदानामध्ये गटपास झालाय. कोणत्या गटामध्ये पळाला?
अठरा गटामध्ये.
गट क्रमांक अठरामध्ये गटपास आहे. पायरा कोण होता?
पायरा होता मराठ्याचा सांबर, प्रवीणदादा रोकडे यांचा सांबर.
मर्डेकरांच्या सांबर बरोबर मित्रांनो, सांबर बरोबर पळाला. ड्रायव्हर कोण होते?
भूषण ड्रायव्हर.
भूषण ड्रायव्हरने मित्रांनो गाडी पळवली. कशी पळाली गाडी तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
सुंदर गाडी पळाली. हो,
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मग मित्रांनो गटपास झाला आहे गट क्रमांक अठरामध्ये.
डॉक्टर सुजित शिवणकर खर्शी यांचा रायफल.
खर्शीकरांचा रायफल आहे. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझा बाबा मधने बिदाल.
कुठून आला होता?
बिदाल.
कोणाला घेऊन आला होता?
लक्षा.
बेदालकरांचा लक्ष मित्रांनो लिंब मैदानामध्ये गटपास झाला आहे. कोणत्या गटामध्ये पळाला?
सतराव्या गटात पळाला.
गट क्रमांक सतरामध्ये गटपास आहे. पायरा कोण होता?
पारा ह्यो काय पांडे, पांडेकरांचा काय सुंदर.
पांडे. पांडेकरांच्या सुंदर बरोबर पळाला. ड्रायव्हर कोण होते?
शरद डायव्हर आंधळी.
शरद ड्रायव्हर आंधळकर. कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली ना? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अ, राजधानी एक्सप्रेस बलमा गटपास झाला आहे गट क्रमांक एकमध्ये. पायरा कोण होता बलमाचाच?
लाडू.
लाडू बरोबर पळाला ना? ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर आपले प्रशांत ड्रायव्हर.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. कशी पळाली गाडी?
चांगले पळाले, सुट्टी गाडी पळाली.
सुट्टी गाडी पळाली तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
हम्म, अपेक्षा पण चांगले पळाले.
सुंदर अशी गाडी मित्रांनो पळाली. राजधानी एक्सप्रेस सातारा एक्सप्रेस बलमा गटपास झाला आहे गट क्रमांक एकमध्ये. सेमीसाठी शुभेच्छा. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. मी आनंदपूर काळेवाडी.
कुठून आला होता?
काळेवाडी मोडीस बसली.
कोणता बैल घेऊन आला होता?
हे छाब्या.
छाबे आला होता मित्रांनो लिंब मैदानामध्ये. कोणत्या गटामध्ये गटपास झाला आहे?
सोळामध्ये.
गट क्रमांक सोळामध्ये गटपास झाला आहे. पायरा कोण होता याचा?
हा पायरा अजून फोडला नाही, अजून काय लोकांना माहीत नाही, म्हणजे बघितले नाही गाडी पळताना.
आहे का?
हां, ड्रायव्हर हे आपला जेजुरी बसला होता.
ड्रायव्हर कोण होते काय? जेजुरी बसला का? चांगली गाडी पळाली ना?
हो,
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
Thank you.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. शुभम पवार, शिरवळ.
कुठून आला होता? शिरवळवरून.
हो.
मित्रांनो रामाशेठ बकासूर बरोबर पळाला आहे. गट क्रमांक पाचमध्ये गटपास झाला आहे. कशी पळाली गाडी?
गाडी एकदम मस्त पळाली.
मस्त पळाली. कसं नियोजन जुळवताच?
जुळवतं म्हणजे आपलं काका आहेत विशाल परकंदे, त्यांच्याच हातात, त्यांच्या ह्याच्याखाली नियोजन असतं.
बरं, त्यांनी कळतं नियोजनामध्ये पळालं ना?
हो हो, गाडी बबलू ज्याचा विषयच नाही ना.
बबलू चाचांनी गाडी पळवली, कशी पळाली? चांगली पळाली ना?
हो, मस्त मस्त.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाली. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बघा मित्रांनो रामाशेठ गटपास झाला आहे. गट क्रमांक पाचमध्ये बकासूर बरोबर पळाला आहे. सेमीसाठी पात्र. मित्रांनो बावधनकरांचा लक्ष गटपास झाला आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये. पायरा कोण होता लक्षाचाच?
Kabali four by four.
Kabali four बरोबर पळाला ना? ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर त्यांचं होता नितीन ड्रायव्हर आवरवाडी.
नितीन ड्रायव्हर. कशी पळाली गाडी?
चांगली पळाली, मस्त पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
हो, चांगली, अपेक्षापेक्षा चांगली पळाली.
सुंदर चांगली पळाली ना?
हो, धन्यवाद.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. सुंदर असं स्पीड लागलं आहे मित्रांनो गाडीला. लक्ष आणि कबाली फोर बाय फोर गटपास झालेत, सेमीसाठी पात्र आहेत.